Pune outdoor advertising association आणि Pune association of small hoarding advertiser यांच्या या दोन संघटना पुणे शहरामध्ये जाहिरातदारांच्या संघटना आहेत, जाहिरातदारांचं प्रतिनिधित्व करतात. त्या दोन संघटनेच्या वतीनं आज आपण या ठिकाणी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. पत्रकार परिषदेचा विषय तुमच्या लक्षात आलेला असेलच. नुकत्याच मुंबई येथे जी जाहिरात फलक पडून त्या ठिकाणी जी दुर्घटना घडली त्याच्यामध्ये 16 लोकांना त्या ठिकाणी आपले प्राण गमवावे लागलेले आहेत. आणि त्यानंतर तुम्ही पाहत आहात की आपल्या पुणे शहरातील जाहिरात फलकांच्या बाबतीत त्या घटनेनंतर रोज वर्तमानपत्रामध्ये, टीव्हीच्या माध्यमातून जाहिरात फलकांच्या बाबतीत या ठिकाणी रोज काही ना काहीतरी बातम्या त्या ठिकाणी प्रसिद्ध होत आहेत. आम्ही इतक्या दिवस या सर्व घटनांकडे पाहत होतो, परंतु नंतर आमचं असं लक्षात आलेलं आहे की जे होर्डिंग कोसळलं ते अनधिकृत होतं. त्याची जी साईज होती ती 120 बाय 120 फूट होती आणि त्याचं फाउंडेशन जे होतं ते फक्त अवघं 6 का 7 फूट होतं. म्हणजे मला सांगायचं असं आहे की जाहिरात फलक नियंत्रण नियमावली महाराष्ट्र राज्य सरकारने या ठिकाणी 2003 आणि 2022 अशी दोन जाहिरात फलक नियंत्रण नियमावली आपल्या महाराष्ट्र राज्याने या ठिकाणी राजपत्रामध्ये प्रसिद्ध केलेली आहे. पूर्वी आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे मला आठवतं आहे की 2003च्या अगोदर अशा कुठल्याही प्रकारची नियमावली नव्हती. त्यावेळेस पुणे महानगरपालिकेचे जे आयुक्त होते गायकवाड साहेब, त्यांना आम्ही एक निवेदन दिलं की पुणे शहरामध्ये जे जाहिरात फलक आहेत त्याला एक नियंत्रण नियमावली असावी आणि म्हणून त्यांनी पुढाकार घेतला. त्यानंतर त्यावेळेस आशा पब्लिसिटीचे संचालक श्री कुडाळ साहेब, चंद्रकांत कुडाळ साहेब, त्यानंतर शेखर मते, अजून इतर जे कॅप्शन ॲडव्हर्टायझिंगचे रजी फकी, अशा सगळ्यांनी पुढाकार घेऊन राज्य शासनाला एक विनंती केली की आपण या जाहिरात फलकांची एक नियमावली करावी आणि त्यानुसार राज्य सरकारने एक कमिटी नेमली. त्यामध्ये कुडाळ होते, मी होतो, रजी फकी होते आणि अजून इतर सर्व खात्याचे मान्यवर त्या ठिकाणी होते. त्यांनी एक नियमावली तयार केली आणि त्यानंतर 2003 पासून ही नियमावली आपल्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये लागू झाली. ती लागू झाल्यानंतर त्या जाहिरात फलक नियंत्रण नियमावलीमध्ये ज्या काही त्रुटी होत्या त्या सुधारून 2022 साली मागच्या वर्षी म्हणजे 2 वर्षापूर्वी राज्य सरकारने एक सुधारित नियमावली जाहीर केली. त्यामध्ये जाहिरात फलकांचा आकार किती असावा, जाहिरात फलक कशा पद्धतीने उभं करावेत, जाहिरात फलकाला परवानगी देताना कुठल्या जाहिरात फलकाला परवानगी द्यावी, जाहिरात फलका परवानगीबरोबर कुठली कागदपत्र जोडावी आणि कुठल्या जाहिरात फलकांना कुठल्या ठिकाणी जाहिरात फलक लावण्यासाठी त्या ठिकाणी मनाई करण्यात येईल, अशी सविस्तर त्या ठिकाणी त्यांनी नियमावली केली. आणि त्यानंतर तुम्ही आता पाहत आहात की पुणे शहरामध्ये रोज पुणे शहराचे जे आता आयुक्त आहेत महानगरपालिकेचे, ते त्या ठिकाणी पाहणी करतात आणि त्या ठिकाणी ते सूचना करतात संबंधित खात्याला, आकाशचिन्ह विभागाला, की अमुक अमुक होर्डिंग नकोय किंवा हे नकोय ते नकोय. तर आम्ही काल त्यांना भेटलो आणि आयुक्तांना एक निवेदन दिलं. आमच्यासोबत माननीय आमदार रवींद्र धंगेकर साहेब होते. आम्ही त्यांना हे सांगितलं की आमचा जो व्यवसाय आहे हा कुणाच्या तरी अनधिकृत होर्डिंगच्या चुकीच्या उभारणीमुळं, त्या ठिकाणी त्याच्या चुकीमुळं, प्रशासकीय चुकीमुळं लोकांच्या बळी गेल्यानंतर जे प्रामाणिकपणे या ठिकाणी व्यवसाय करतात त्यांच्या व्यवसाय करण्याच्या त्यांच्या ज्याला आपण हे म्हणतो की व्यवसाय करण्याच्या अधिकारावरती गदा येते आणि सर्वसामान्य नागरिक जे आहेत ते होर्डिंग धारकांकडे किंवा जाहिरात फलकांकडे अशा एका वेगळ्या नजरेने पाहतात की याच्यामुळं खरंच हा धोका आहे, याच्यामुळं लोक मरतायत वगैरे वगैरे. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की 5 वर्षा 4 वर्षापूर्वी या पुणे शहरामध्ये देखील रेल्वेच्या जागेमध्ये त्या ठिकाणी जुना बाजार येथे दुर्घटना घडली आणि त्यामध्ये देखील 3 ते 4 लोकांचा बळी गेला. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की या दोन्ही दुर्घटना ज्या झालेल्या आहेत या मानवी चुका आहेत. हे मी पत्रकारांना या ठिकाणी सांगू इच्छितो की प्रत्येक वेळेस पत्रकार त्या ठिकाणी लिहितात की जाहिरात फलकामुळे एवढे बळी गेले, एवढे बळी गेले, आम्ही मान्य करतो, परंतु जी या ठिकाणी जुना बाजार इथे जी घटना घडली ती मानवी चूक होती. त्या ठिकाणी आमच्या एका ॲडव्हर्टायझरच्या जाहिरात फलकाचा करार संपला असताना त्या ठिकाणी रेल्वेनी त्यांना त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं की आम्ही जाहिरात फलक काढून घेतो, ते आता या ठिकाणी नाही आहे, त्यांनी सविस्तर सांगितलं असतं तुम्हाला, परंतु रेल्वेने सांगितलं की तुमचा करार संपलेला आहे, ते जाहिरात फलक आम्ही काढणार. आणि त्यांनी 500 रुपयाच्या जे लेबर आहेत UP बिहारमधले त्यांना ते जाहिरातीचं कॉन्ट्रॅक्ट दिलं काढण्याचं. मी त्या ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी होतो, पण मला ही दुर्घटना होईल असं जर कळलं असतं तर त्या ठिकाणी मी ती थांबवली असती. मी तिकडनं नुकताच पास झालो होतो. तर त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की ती जाहिरात फलक काढत असताना मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, त्या संबंधित जो कोणी कॉन्ट्रॅक्टर होता त्यांनी ते जाहिरात फलकाचा सांगाडा काढताना त्याला रस्सी बांधली होती बाबळाच्या झाडाला, बावळीचं झाड होतं पाठीमागं, त्याला बांधली आणि ते अक्षरशः जे शेख चिल्ली ज्याला आपण म्हणतो की ते कहाणीमधलं जे शेख चिल्लीचा जो आपण पाहिला असेल की उलटं बसायचं आणि फांदी कापायची, अगदी त्याच प्रकारे त्या लोकांनी ते करून आणि रस्त्याच्या बाजूला ते लोक कट करत होते गॅस कटरने. अगोदर 4 ते 5 जण होती त्या ठिकाणी. एवढं मोठं होर्डिंग काढताना कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी रेल्वे प्रशासनाने सुरक्षेची कुठलीही त्या ठिकाणी हे केलं नाही. लोक आहेत सगळे ते पाहतायत, त्यांनी कट केलं आणि त्या होर्डिंगच्या पुढं जे हे होतं, पुढे एक कॉलम असतो, त्याच्या ओझ्यामुळं इकडं कट केल्यानंतर अक्षरशः तो असा कोसळला. ज्या झाडाला बांधलं होतं ते झाड देखील उपटून पडलं आणि ती माणसं त्या ठिकाणाहून जी पसार झाली ती आजपर्यंत त्या ठिकाणी सापडलेली नाही. म्हणजे मला हे सांगायचं आहे की त्या ठिकाणी जर रेल्वेनी एखाद्या चांगल्या एजन्सीला काम दिलं असतं, त्या ठिकाणी क्रेनची आवश्यकता असती, हे माहीत असताना त्यांनी मानवी चुकांमुळे त्या ठिकाणी बळी गेले आणि आमचा जाहिरात फलक हा व्यवसाय तेव्हापासून बदनाम झाला आहे. मी तुम्हाला सांगायचा मुद्दा आहे, आजपर्यंत पुणे शहरामध्ये वादळी वाऱ्यामुळे शहरातला एकही होर्डिंग पडलेलं नाही. आम्ही जे जाहिरात फलक लावतो कमीत कमी आम्ही 10 फूट, बरोबर ना बाळासाहेब, आम्ही 10 फूट त्या ठिकाणी फाउंडेशन घेतो. आमचं स्ट्रक्चर जर तुम्ही पाहिलं तर ते स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग करून आम्ही त्याच्याकडनं ते आरेखित करून घेतो आणि त्यानंतरच होतं. ज्या ठिकाणी आम्ही कालही आयुक्तांना निवेदन दिले, पुणे शहरामध्ये जे अनधिकृत जाहिरात फलक आहेत ते तुम्ही त्वरित काढावं. अनधिकृत जाहिरात फलकांचं समर्थन आमच्या दोन्ही संघटना करणार नाही, करत नाही आणि करणारही नाही. यापुढे अनधिकृत जाहिरात फलकांबाबत आयुक्तांनी त्वरित कारवाई करावी. आणि आमचं असं म्हणणं आहे की आपल्याकडे पूर्वमोसमी पाऊस हा होळी संपल्यानंतर पडतो आणि तो वळवाचा पाऊस आपण म्हणतो, तुम्हाला माहित आहे. वळवाच्या पावसामध्ये आम्हाला आत्ता जवळजवळ हे 25-30 वर्षाला या धंद्यात आहेत, हे आहेत, आम्ही 25 वर्ष झाले धंद्यात आहे. आम्ही दरवर्षी वळवाचा पाऊस होळी झाल्यानंतर स्वतःच्या जाहिरात फलकांचे फ्लेक्स काढून ठेवतो की जेणेकरून वाऱ्यामुळं कुठली दुर्घटना घडू नये. आज पुणे शहरामध्ये जे जाहिरात फलक जो घाटकोपरला पडला त्याला पत्रा होता. आमच्या पुणे शहरामध्ये तुम्ही कधी जाऊन हे करा, कुठल्याही जाहिरात फलकाला आम्ही गेल्या 10 वर्षापासून फलक लावायचं बंद केले. म्हणजे पत्र्याचा, पूर्वी पत्र्याचा फलक यायचा, त्याला गॅल्व्हनाइजचं शीट असायचं, लाकडी त्याला फ्रेम असायची आणि त्याच्यावरती आज ते बंद झालेलं आहे. आम्ही फ्लेक्स लावतो. फ्लेक्सचं तुम्हाला सांगतो, 10 बाय 10चं त्याच्या टायलिंग असतं, म्हणजे एक फ्लेक्स 10 फूट बाय त्याला 100 फूट म्हणजे असं लांब असतो तो, त्याला टायलिंग करून फ्लेक्स लावला जातो. हवेचा जर दाब आला तर हे जे टाईल केलेलं असतं ते एक ॲडेसिव्ह असतं, त्यांनी जे चिटकवलेलं असतं ते फाटतं आणि फ्लेक्स फाटतो, जाहिरात फलक पडत नाही. पुन्हा एकदा सांगतो, आणि जे जाहिरात फलक हे पत्रा लावतात आणि ज्या जाहिरात फलकांना या ठिकाणी जे काही नियमावलीमध्ये साईजेस दिलेले आहेत त्या साईजपेक्षा मोठे असतील तर ते काढावेत, अशी आम्ही नम्र विनंती केलेली आहे. आणि जे आमचे जाहिरात फलक आहेत ते पडत नाहीत.